Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
शिक्षकाच्या मागणीसाठी प्रहारने भरवली गटशिक्षण अधिकाऱ्याच्या कक्षात शाळा. आंदोलनाची दखल घेत प्रशासनाकडून तात्काळ दोन शिक्षकांची नियुक्ती. शैक्षणिकदृष्ट्या प्रगतिशील महाराष्ट्राची वाटचाल देशात अग्र क्रमांकावर आहे, अशा गप्पा मारणाऱ्या शासन आणि प्रशासनाला डोळ्यात अंजन घालावे अशी परिस्थिती umerkhed तालुक्यात उद्भवली असून शेतकरी आणि गोरगरिबांच्या मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा डाव तर नाही ना, अशी शंका सर्वसामान्य पालकांना येत असून umerkhed तालुक्यातील उंचवडत जिल्हा परिषदेच्या शाळेवर एकही शिक्षक नाही. शिक्षक नसल्याने विद्यार्थ्यांचे होणारे शैक्षणिक नुकसान कोण भरून काढणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. तालुक्यातील उंचवडत, बोरगाव, बोरगाव तांडा, परोटी, भोजूनगर दोन, भांबरखेडा आणि सोईट घडोळी इत्यादी शाळांमध्ये विद्यार्थ्यांची पुरेशी संख्या असताना शून्य शिक्षक आहेत. एक जुलैला शाळा सुरू झाली असून विद्यार्थ्यांना पुस्तक, गणवेश आणि शिक्षण या तीनही गोष्टीपासून वंचित राहण्याची वेळ आली आहे. उंचवडद येथील शाळा एक उपक्रमशील शाळा म्हणून ओळखली जाते. झेप या उपक्रमामध्ये जिल्ह्यात या शाळेचा सातवा क्रमांक आला होता. सदर गावातील शालेय व्यवस्थापन समिती लोकवर्गणीतून स्वयंसेवक नेमून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक उन्नतीसाठी सतत प्रयत्नशील असतात. अशा वैभवशाली शाळेला आज एकही शिक्षक नसल्यामुळे विद्यार्थी आणि पालक तसेच व्यवस्थापन समिती अनेक वेळा लेखी निवेदन देऊनसुद्धा त्यांना शिक्षक मिळत नाहीत. कमीत कमी दोन शिक्षक तरी द्या हो अशी विनवणी एका उपक्रमशील शाळेवर यावी यापेक्षा दुसरे दुर्दैव नाही. सर्व विद्यार्थ्यांना लोकशाहीने दिलेला शिक्षणाचा अधिकार विद्यार्थ्यांना मिळावा या दृष्टिकोनातून प्रहारने दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी अंदाजे बारा वाजता आक्रमक भूमिका घेत उंचवड जिल्हा परिषद शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना घेऊन पंचायत समिती गटात गटशिक्षण अधिकाऱ्यांच्या कक्षातच विद्यार्थ्यांची शाळा भरवली. जोपर्यंत सदर शाळेला शिक्षक उपलब्ध केले जात नाही तोपर्यंत विद्यार्थी उठणार नाहीत असा इशाराच प्रहारने देत सदर गटशिक्षण अधिकाऱ्यांच्या दालनात विद्यार्थ्यांसह ठिय्या दिला. प्रशासनाने तात्काळ या आंदोलनाची तीव्रता पाहता सदर शाळेवर दोन शिक्षकांची नियुक्ती करून तसे आदेश सदर शिक्षकांना तात्काळ त्या शाळेत रुजू होण्याचे दिले. त्यानंतर सदर आंदोलनाची यशस्वी सांगता करण्यात आली. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे umerkhed महागाव विधानसभेचे प्रमुख बंडू हमंत, दिव्यांग क्रांती आंदोलनाचे तालुका प्रमुख बालाजी माने, प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका प्रमुख सय्यद माजिद, प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका संघटक आशिष हमंत, प्रहार जनशक्ती पक्ष शहर प्रमुख राहुल मोहितवार, शहर सचिव श्याम चेके, अभिजित गंधेवार, नारायण भवर, चेतन वानखेडे आदी कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. यासह गावातील सरपंच राम कदम, पोलीस पाटील सतीश कदम, सतीश कदम, विनायक कदम, शामराव कदम, शिवाजी कदम, संभाराव कांबळे, विनायक पाटील व आदी गावकरी मंडळी उपस्थित होते.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.